राष्ट्रवादीच्या भवितव्याविषयी अजित पवार यांच्या मनात नेमकं काय होतं? अजित पवार यांनी फोनद्वारे साधलेला संवाद आज उघड होणार. बारामतीमध्ये राष्ट्रवादी कार्यालयात आज ऐकवला जाणार फोन कॉल. मुंबईच्या महापौर निवडीच्या हालचालींना वेग. महापौर निवडीबाबत मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांमध्ये बैठकीची शक्यता. 7 फेब्रुवारीला महापौर पदाचा चेहरा स्पष्ट होणार. विधान परिषदेच्या विशेष अधिकार समितीची दुपारी 2 वाजता बैठक. सुषमा अंधारे आणि कुणाल कामरा यांना समितीकडून नोटीस. बैठकीसाठी हजर राहण्याचे समितीचे आदेश. कामराच्या शिंदेविरोधातील वक्तव्याला अंधारेंनी दर्शवला होता पाठिंबा. जिल्हा परिषद निवडणुकीच्या प्रचारार्थ उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे दौऱ्यावर. सोलापूरच्या बार्शीतील वैरागमध्ये शिंदेची प्रचारसभा. बार्शी येथे दोन्ही शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र येत भाजपविरोधात आघाडीची शक्यता. ठाकरेंची शिवसेना देखील जिल्हा परिषदेसाठी प्रचाराच्या मैदानात. आदित्य ठाकरे छत्रपती संभाजीनगर दौऱ्यावर. संध्याकाळी वैजापूर आणि बजाज नगरला जाहीर सभा. संविधानाच्या अवमानाविरोधात नाशिकमध्ये सकाळी 11 वाजता विराट जनआक्रोश महामोर्चा. संविधान विरोधी प्रवृत्तींचा करण्यात येणार तीव्र निषेध. चंद्रपूर काँग्रेसचे दिल्ली बैठकीसाठी केलेले नगरसेवक आज परत येणार. नगरसेवकांची नोंदणी प्रलंबित. विभागीय आयुक्त काय निर्णय देतात याकडे लक्ष. 23 फेब्रुवारीपासून राज्य विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन. 6 मार्चला मांडला जाणार राज्याचा अर्थसंकल्प. उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री अजित पवार यांच्या अकाली निधनामुळे मुख्यमंत्री फडणवीस मांडणार यंदाचा अर्थसंकल्प. पुण्यासोबत बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपदही सुनेत्रा पवार यांच्याकडेच. शासन आदेश जारी. तर मंत्रालयाच्या 6व्या मजल्यावर सुनेत्रा पवार यांचे उपमुख्यमंत्रीपदाची पाटीही लागली.
न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क.